मल्हारी सप्तशतीची कथा आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुरातन काळी मणी आणि मल्ले नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकराच्या मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धात मणी दैत्य शरण आला आणि मल्ले दैत्य ठार झाला. मल्ले दैत्यावरून भगवान शंकराच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे 6 दिवसाचे युद्ध झाल्यामुळे ते 6 दिवस खंडोबाचे नवरात्र असते. 5 दिवस उपवास करून तो 6व्या दिवशी सोडतात. या 6 दिवसात देवासमोर माळा बांधतात. खंडोबाला झेंडूची फुले प्रिय असल्याने ती वाहतात. 6 दिवस सतत नंददीप तेवत ठेवतात. मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण करतात. महाराष्ट्रात खंडोबा हे अनेक लोकांचे कुलदैवत आहे. जेजुरी, निमगाव, पाली, नळदुर्ग ही खंडोबाची स्थाने आहेत. पूजेच्या वेळी उच्चार करताना श्री मल्हारी मार्तंडाय नमः असा उच्चार करावा. मल्हारी पूजा झाल्यानंतर तालिकापूजन म्हणजे तडीचे पूजन करावे. त्या तडीतील भंडारा म्हणजे हळदीचे चूर्ण देवाला अर्पण करावे. तडीसाठी मंत्र एलकोट एलकोट जय मल्हार असा जलघोष करून तीच तडी वर उचलून खाली ठेवावी. असे 3 वेळा करावे. नंतर नारळ फोडावा आणि त्यातील पाण्याचे देवीला मार्जन करावे. देवाला खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पुन्हा एलकोट एलकोट असे म्हणून 3 वेळा तडी उचलून ठेवावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजाविधी. आपल्या सर्वांचे कुलदैवत श्री खंडोबा महाराज आहे. या नवरात्रातही देवी नवरात्रीप्रमाणे घटस्थापना करावी. फक्त श्री खंडेराव महाराजांचा टाक घटावर पूर्ण पात्रात ठेवून त्यावर थोड्याशा अक्षदा टाकून ठेवावा किंवा विड्याची पाने ठेवून त्याच्यावर ठेवावा. बाकीचे देव मात्र देवाऱ्यातच ठेवावे, त्यांना घटी बसू नये. टाकाची रोज स्पर्श न करता पंचोपचार पूजा करावी. श्री मल्हारी सप्तशती ह्या ग्रंथात दिलेल्या माहितीनुसार तडी भरावी व नैवेद्यात वांग्याचे भरीत व बाजरीची भाकरी दाखवून त्यांची आरती करावी. वरील नवरात्र काळात श्री मल्हारी सप्तशती ह्या ग्रंथाचे 5, 7, 11 पारायणे करावीत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.